या मग. नमस्कार मित्रांनो, व्हॉट्सअप, मी व्हॉट्सअप आहे. सारं जग माझ्या विळख्यात सापडलं आहे. लहान मूल असो, मोठी माणसे असो वा जवान, साऱ्यांना मी माझे वेड लावले.
का मित्रांनो, गुगल गुगल नाव आहे माझे. मी असे काही जाणतो की ते तुमच्या देवाला सुद्धा माहित नाही. मी एक मेल जगाचा बादशाह बादशाह.
मी टिकटॉक आहे. या वेळेला टिकटॉक म्हणतात. हिरो, नेता, खेळाडू, लहान मोठी माणसे समोर माझ्यासमोर टिकत नाही.
मी इंस्टाग्राम आहे. मी सगळ्यांना पागल बनवले आहे. तरुणांना, याला, त्याला, तुला, सगळ्यांना पण.
मला तर तुम्ही सगळेच ओळखत. मी आहे फेसबुक. माझ्यापासून सोशल मीडिया सुरुवात झाली आहे.
पाहिलेत का मित्रांनो मोबाईल मोबाईलचे दुष्परिणाम? म्हणून मी सांगतो की तुमच्या मु- मुलांना मोबाईलपासून दूर ठेवा, त्या त्यावर चांगले संस्कार करा आणि त्यांना आदर्श नागरिक घडवा.
खूप छान. खरोखरच हे फक्त एक कल्पना काल आली, त्यांनी फक्त संवाद लिहून दिले, त्यांनी घरी स्वतः तयार केली. फक्त आम्ही प्रिंट काढून, चार्ट काढून आज गळ्यात लटकिले. सराव नाही, काहीच नाही. हे मुलं असे आहेत आमच्या समोर. हेच आमची गुणवत्ता आहे. सर्वांना आवडले असले तर टाळ्या.